नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा ही विनंती करतो. आज पुन्हा एक सुप्रिया सुळे यांची वांगे, बटाटे आणि शेती चर्चेत आली. भाजपाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना तुम्ही आता शेतीच करा असा सल्ला दिला आहे. शेतीतून तुम्हाला कोट्यवधीचं इन्कम मिळतं. वांगे बटाट्यामधून तुम्ही आतापर्यंत कोट्यवधीचं उत्पन्न काढले असल्याचा टोला त्यांनी काल माध्यमाशी बोलताना सुप्रिया सुळे यांना लगावला. आता हे कांदे, बटाटे, वांगे ही काय शेती आहे आणि यातून कोट्यावधीचं इन्कम कसं मिळतं असा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना नक्कीच पडतो. मात्र यामध्ये सुप्रिया सुळे यांनी लोकसभेला उमेदवारी अर्ज दाखल करताना 2014ला आपल्याला शेतीमधून 10 कोटी रुपयाचं उत्पन्न मिळाले असल्याचं नोंद केली होती आणि 2019मध्येही 113 कोटी रुपये मिळाल्याची त्यांनी निवडणुकीच्या फॉर्ममध्ये नोंद केली होती. त्यामुळे या त्यांच्या शेतीच्या उत्पन्नाची जोरदार चर्चा संपूर्ण राज्यामध्ये झाली होती. सुप्रिया सुळे यांना वांगे आणि बटाट्याच्या शेतीमधून कोट्यवधी रुपये मिळतात का असा सवाल सर्वसामान्यांना उपस्थित करत मग आमच्या शेतामध्ये का आम्हाला उत्पन्न मिळत नाही कोट्यावधीचं असा सवाल शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी व्यक्त केला होता. या वांगे बटाट्याच्या शेतीमधून खरोखरच एवढं उत्पन्न मिळतं का हे शेतकऱ्यांना माहीतच आहे. मात्र सुप्रिया सुळे यांनी आपल्याला कांदे बटाट्याच्या वांग्याच्या शेतीमधून हे उत्पन्न मिळाले असल्याचं एक राजकीय चर्चा त्यावेळी जोरदार झाली होती. आता नुकतंच राधाकृष्ण विखे पाटील यांनीही ते विधान केलं. या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी राज्याच्या एकंदरीत वातावरणावर, राजकीय वातावरणावर एक स्टेटमेंट केलेलं आहे. यामध्ये सांगितलं होतं की सध्या राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच सध्या सक्रिय आहेत, बाकी मंत्री कुठे दिसत नाही सक्रिय, असा एक आरोप त्यांनी नुकताच केला होता. याला उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुप्रिया सुळे यांनी आता वांग्याची शेती करावी असा सल्ला नुकताच दिला आहे. त्यामुळे हे मागील जे सुप्रिया सुळे यांच्या शेतीचं उत्पन्न आहे ते पुन्हा एकदा चर्चेला जात आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये राजकीय नेहमीच कुरघोडीचं शीतयुद्ध सुरू असतं. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील यांच्या विरोधात लंके यांना उमेदवारी देऊन विखे पाटील यांच्या पुत्राचा पराभव केला होता. या अगोदरही अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी विखे पाटील यांच्या घराण्यातील लोकांचा पराभव व्हावा यासाठी अनेक अनेक वेळेस शरद पवार यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यामुळे या दोघातही राजकीय शत्रुत्व आपल्याला दिसून येतं. संपूर्ण राज्यामध्ये हे एक चर्चेचा विषय नेहमीच आपल्याला पाहावयास मिळतो. आणि आता पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे विधान केल्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या शेतीच्या उत्पन्नाचं पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. तुम्हीही कॉमेंट्समधून नक्की कळवा, सुप्रिया सुळे यांना खरोखरच वांग्याच्या शेतीमधून हे उत्पन्न मिळाले असेल का, आणि मिळाले नसेल तर त्यांनी ही माहिती दिली आहे, त्यावर पुन्हा पुन्हा चर्चा ही नेहमीच होते आणि एक राजकारणामध्ये एक नवा विषय मिळतो.
तुम्ही नक्कीच कॉमेंट्समधून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती करतो. धन्यवाद.